सोचने से कहाँ मिलते हैं तमन्नाओं के शहर, चलने की जिद भी करनी पड़ती है मंजिल को पाने के लिए. या ओळी कुणीही अशाच म्हणलेल्या नाहीत. जर तुम्हाला काही बनायचं असेल, काही मिळवायचं असेल, तर त्यासाठी तुम्हाला त्यावर काम करावे लागेल. तुमच्या विचार करण्याने आणि नुसतेच तुमचे प्लॅन बनवण्याने ते काम पूर्ण होणार नाही. त्या प्लॅनवर तुम्हाला काम करावे लागेल, तरच जे पाहिजे ते तुम्ही मिळवू शकाल. एक गोष्ट सांगते. एका माणसाला एका बॉक्समध्ये बंद करून त्याला चाव्यांचा गुच्छ देऊन पाण्यामध्ये सोडण्यात आलं. या अटीवर की त्याला हे सांगण्यात आलं, तुझ्याकडे 30 सेकंद आहेत या बॉक्समधून बाहेर पडण्यासाठी, नाहीतर तू बुडू शकतोस. जसा तो पाण्यात गेला तसा त्याच्या डोक्यात विचार आला, 30 सेकंदात तर मी मरणार आहे. कारण त्याच्या विचारांनी हे ठरवून टाकलं होतं की एवढ्या कमी सेकंदात मी चावी शोधून बॉक्समधून बाहेर पडू शकत नाही. आणि 30 सेकंदात पाण्याच्या बाहेरून आवाज आला की बॉक्सचा दरवाजा ढकलून तुम्ही बाहेर येऊ शकता. काय चालू आहे हे त्याच्या काहीच लक्षात आलं नाही, कारण कुणीही बॉक्सचा दरवाजा अजून उघडलेला नव्हता. तेव्हा त्याला सांगण्यात आलं की बॉक्सला कुणीही लॉक केलेलं नव्हतं, पण त्याने विचार करण्यातच 30 सेकंद घालवले. पण त्याने विचार करण्यात वेळ घालवला नसता, दरवाजा ढकलला असता तर तो बाहेर पडला असता. पण त्याने आपण मरणारच आहोत या विचाराने काहीच ॲक्शन घेतली नाही. म्हणून फक्त विचार करू नका, ॲक्शन घ्या. Action is the foundational key of all the success. फक्त विचार करण्याने होत नाही, त्यासाठी प्रत्यक्ष काम करावं लागतं, तेव्हा सक्सेस मिळतं, यश मिळतं. जर आकाशातले तारे अंधाराशिवाय चमकू शकत नाही, तर तुम्ही हा विचार कसं काय करू शकता की तुम्ही काहीही मेहनत न घेता, कष्ट न करता तुमच्या नशिबाचे तारे चमकतील? तुम्हाला खूप घासावं लागेल, कष्ट करावे लागतील, तेव्हा जाऊन तुम्ही चमकू शकाल. यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये हाच महत्त्वाचा फरक असतो. यशस्वी लोक दृढ निश्चय ठेवून यश मिळवण्यासाठी काम करतात, आपल्या प्लॅनिंगवर काम करत राहतात, आपले पूर्ण 100% देऊन. आणि अयशस्वी लोक फक्त विचार करण्यात वेळ घालवतात आणि काम तर 0.1% सुद्धा करत नाहीत. यशस्वी होण्यासाठी तुमची सगळ्यात पहिली स्टेप असते की तुम्ही तुमचा सगळा फोकस हा तुमच्या ध्येयावर लावायला हवा. सगळे लक्ष एका ठिकाणी केंद्रित करायला हवं. तुमच्या मेहनतीसोबतच प्लॅनिंगसोबत काम करणं आणि तुमचं त्या कामाप्रती असलेलं समर्पण हेच तुमच्या यशाचं गमक असेल. या जगात अशक्य असं काहीही नाही. जर तुम्ही मनात आणलं आणि त्या गोष्टीवर तुम्ही तुमचे 100% काम करत आहात तर तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी शक्य आहेत. एखादं काम सुरू करण्यासाठी महान असण्याची गरज नाही, पण एखादं काम करून तुम्ही काहीतरी मोठं मिळवून महान नक्कीच बनू शकता.
तुमचं ध्येय मिळवण्यासाठी कितीही अडचणी आल्या तरी त्या सगळ्यांवर मात करून तुम्ही तुमच्या ध्येयासाठी अविरत प्रयत्न करायला हवेत, मागे न हटता, तरच तुम्हाला तुमचं ध्येय मिळू शकतं. ज्यांना खरंच काही मिळवायचं आहे ते समुद्रात सुद्धा पूल तयार करू शकतात. फक्त गरज असते इच्छाशक्तीची आणि तुमच्या मनाच्या तयारीची. तुम्ही जे ठरवलं आहे, जे तुम्हाला करायचं आहे, त्यासाठी तुम्ही योग्य वेळेची वाट का पाहत आहात? आजची वेळ, आत्ताची वेळ योग्य आहे, आत्ताच कामाला लागा. उद्याचा दिवस कोणी पाहिला आहे? उद्याचा दिवस तुमच्या आयुष्यात असेल नसेल कोणाला माहीत आहे? तुम्हाला देखील माहीत नाही. जे काही करायचं आहे ते आत्ता या क्षणाला करायचं आहे. ज्या कामाला तुम्हाला एक महिन्यात कंप्लीट करायचं आहे ते तुम्ही 10 दिवसात देखील करू शकता. विचार करणं चुकीचं नाही, पण नुसतं विचार करणं आणि त्यावर काहीही काम न करणं, ॲक्शन न घेणं हे चुकीचं आहे आणि वाईट आहे. नुसते विचार करण्याने होत असतं तर तुम्ही रोज नवीन देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान असतात, पण असं कधीही होत नाही. छोटंसं ध्येय मिळवण्यासाठी देखील अवघड रस्त्यावरून चालावं लागतं. तुम्हाला पोहायचं तर आहे, पण तुम्हाला पाण्यात उतरायचं नाही. काठावरूनच तुम्ही पोहणं कसं शिकाल? तुम्ही एकटे जरी असाल तरी तुम्हाला हा विचार करायला हवा की एकटा असलो म्हणून काय झालं, मी आहे तर. खूप काही नाही करू शकलो तरी काहीतरी नक्कीच करू शकेल. जे नाही करू शकत त्याचा विचार करून मी जे करू शकतो त्यापासून का मागे होऊ? मेहनत इतकी करा की तुमच्या रस्त्यावरचे सगळे अडथळे तुमच्या मेहनतीने दूर व्हायला हवेत. तुमचा रस्ता सरळ आणि सोपा व्हायला हवा, ते फक्त तुमच्या मेहनतीने होऊ शकतं. जर तुम्ही वाट बघत राहिलात, योग्य वेळ आल्यावर मी सुरू करेन, माझी वेळ अजून आलेली नाही, तर तुम्हाला तेवढंच मिळेल जेवढं काम करणारे आणि यशस्वी होणारे लोक मागे सोडतात तेवढंच. जेव्हा तुम्हाला याची जाणीव होत नाही की तुमचा एक एक सेकंद तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे, तोपर्यंत तुमच्याकडून काहीही होत नाही. जर तुम्ही तुमच्या हद्दीच्या बाहेर जाऊन कुठलं काम केलं नाही तर तुम्ही काय काम केलं? असं एक टार्गेट फिक्स करा जे तुमच्यामध्ये रोज नवीन चेतना जागवेल, रोज तुम्हाला अंथरुणातून उठायला भाग पाडेल. आणि जेव्हा तुम्ही काम करत असतात तेव्हा घड्याळाकडे बघू नका, तुमचं ते बघणं तुमचा वेळ वाया घालवतं. आणि जेव्हा तुम्ही काहीच करत नाही, रिकामे असतात, त्यावेळेस घड्याळाकडे बघा, तुमचा कितीतरी वेळ रिकामा वाया जात आहे. एकदा विचार करून बघा, महिन्यातले तुमचे असे किती दिवस जातात ज्या दिवशी तुम्ही काहीच काम केलं नाही. महिन्यातले 10 दिवस तरी असे निघतील जेव्हा तुम्ही काहीच काम करत नाही. स्वतःची फसवणूक करू नका. तुम्ही जगाला तर फसवू शकता पण स्वतःला नाही. आपले ध्येय, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्यावी लागते, कष्ट करावे लागतात.
रात्री झोपेत स्वप्न बघितले आणि दिवसा ते काहीही न करता पूर्ण झाले असं कधीही होत नाही. तुम्ही जी स्वप्न बघता त्यांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागते. दिवस रात्र एक करावे लागतात, स्वतःला झोकून द्यावं लागतं. तुमचं यश तुमचं समर्पण आणि तुमची मेहनत मागत असतं. कुठल्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या आवडीनिवडी बाजूला ठेवाव्या लागतात. तुम्हाला काय आवडतं काय नाही याच्याशी तुमच्या यशाचा काहीही संबंध नाही. यश मिळवायचं तर फक्त आणि फक्त मेहनत लागते, कष्ट लागतात. स्वप्नांचा विचार करता करता वेळ इतका पुढे निघून जाईल की तुम्ही मागे राहाल आणि एक दिवस तुमची स्वप्न तुम्हाला सोडून द्यावी लागतील. तुम्हाला प्रत्येक वेळेस असं वाटतं की तुम्हाला दुसरी संधी मिळेल, म्हणून तुम्ही आज नाही उद्या करतो, उद्या होईल, नंतर करतो असं करता आणि तुमचा उद्या कधीही येत नाही, उगवत नाही. आणि तुमची हीच सवय, काम उद्यावर टाकण्याची सवय तुमच्या स्वप्नांवर भारी पडते. कारण तुमचा उद्या हा तुमचा वर्तमान म्हणून आज तुमच्या समोर आहे. आजच्या या क्षणाला, आजच्या या घडीला मेहनत घ्या. आज मेहनत घेतली तर कदाचित उद्या मेहनत घ्यावी लागणार नाही. यशाचा आनंद उपभोगायला मिळेल. तुमच्या आजूबाजूला बघून कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की बाजूच्याला नशिबाने सर्व गोष्टी मिळाल्या आहेत आणि तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीची वर्षानुवर्ष घेतलेली मेहनत बघितलेली नसेल. चमत्कार विश्वास ठेवणाऱ्या किंवा विचार करणाऱ्या व्यक्तींसोबत होत नाहीत. चमत्कार होतो तो फक्त मेहनत करणाऱ्या लोकांसोबत. यश नशिबाने मिळत नाही. जर तुम्ही फेल झाला आहात, नापास झाला आहात तर त्यावर विचार करा की तुम्ही काय चूक केली, तुम्ही कोणत्या ठिकाणी चुकलात याचं निरीक्षण करा, आत्मपरीक्षण करा आणि जेव्हा तुम्हाला तुमची चूक सापडते तेच तुमच्यासाठी यश आहे. तीच तुमची सगळ्यात मोठी शिकवण आहे. कारण एकदा झालेली चूक आपल्या लक्षात येणं आणि ती पुन्हा न करणं, पुन्हा ती होऊ नये यासाठी प्रयत्न करणं यात तुमचं अर्ध यश आहे. तुमच्या मार्गात अडथळे नाहीत, तुमचे स्वतःचे विचार आणि तुमचं मन हा तुमच्या यशातला सगळ्यात मोठा अडथळा आहे. तुमचं मन तुम्हाला सांगत आहे हे काम आज करू नको, उद्या कर. आणि जर तुम्ही तुमच्या मनाला कंट्रोलमध्ये केलं, त्यावर ताबा मिळवला आणि स्वतःला शिस्त लावली, मेहनत केली तर तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तुमचं मन नेहमी विचार करतं, तुम्हाला आराम करायला सांगतं, स्वतःला त्रास करून घेऊ नको, मेहनत करू नको हे सांगतं आणि ते तुमच्या यशासाठी घातक आहे. आपल्या सगळ्यांमध्ये क्षमता असते, आपण सगळं करण्याच्या लायक असतो.
पण आपली ती क्षमता, आपली लायकी आपण बाहेर निघू देत नाही, तिला बाहेर काढत नाही, आपल्या मनावर ताबा मिळवत नाही. आपल्या परिस्थितीची, आपल्या वेळेची आणि आपल्या कामाची जबाबदारी उचला आणि मेहनत करून ते होऊन दाखवा ज्याची लोकांना तुमच्याकडून अजिबातच अपेक्षा नाही किंवा तुमच्याकडे ते त्या दृष्टीने बघतच नाही की तुम्ही काहीतरी मोठं करू शकता. लोकांचा हा भ्रम दूर करा. जर तुमच्या मनात नेहमी हे विचार येत असतील की मी हे करू शकत नाही, हे खूप मोठं काम आहे, हे माझ्याकडून होणार नाही, नाही झालं तर लोक काय म्हणतील, असे सगळे नकारात्मक विचार तुमच्या मनात येत असतील आणि तुमचा स्वतःवर विश्वास नसेल की मी हे करू शकतो, तर तुम्ही तुमच्या क्षमतांना ओळखत नाही. या नकारात्मक विचारांमधून बाहेर पडा. एकदा मेहनत तर करून बघा. एक वेळेस अपयश येईल, दुसऱ्या वेळेस अपयश येईल, तिसऱ्यांदा तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तुम्हाला तुमचं आयुष्य सोडून सगळ्यांचं आयुष्य सोपं आणि आनंदी वाटत असतं. सगळ्या अडचणी फक्त आपल्याच आयुष्यात आहे अशी प्रत्येकाची धारणा असते. जे लोक आज यशस्वी आहेत, ज्यांनी खूप काही मिळवलं आहे, त्यांच्या त्या मिळवण्यामागे, यशामागे कित्येक दिवस आणि रात्रीची मेहनत आहे. एका रात्रीत किंवा एका दिवसात कुणालाही यश मिळत नाही. यशस्वी लोकांनी कधीही हा विचार केला नाही की लोक काय म्हणतील, मी हे करू शकेल की नाही. त्यांनी फक्त आणि फक्त सातत्याने मेहनत घेतली म्हणून ते त्या पदापर्यंत पोहोचू शकले. लोकांना काहीही सांगायला जाऊ नका तुम्ही काय करत आहात ते. तुम्ही फक्त करत राहा. तुमचा रिझल्ट, तुमचं यश लोकांना आपोआप सांगेल तुम्ही काय केलं आहे. लोक तुम्हाला टोमणे मारत असतील, तुझ्याकडून होऊ शकणार नाही असं म्हणत असतील, तर त्यांच्या या सगळ्या टोमण्यांना सकारात्मक पद्धतीने घ्या आणि आणखी मेहनत करा, आणखी जोमाने कामाला लागा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक विचार ठेवून काम करा. लोकांकडे लक्ष देणं, त्यांच्या बोलण्यावर लक्ष देणं हे तुमचं काम नाही. तुमचं काम आहे तुमच्या कामावर लक्ष देणं. कधी कधी विचार करणं किंवा कुठल्या गोष्टींवर विचार करायचा आणि कुठल्या गोष्टींवर विचार नाही करायचा हे देखील आपल्याला समजायला हवं. तुमच्या छोट्या छोट्या अडचणींचा अतिविचार करून त्या मोठ्या करू नका. जेव्हा अडचणी येतील, मार्ग दिसणार नाहीत, तेव्हा शांत डोक्याने विचार करा. कुठलाही गोंधळ डोक्यात ठेवू नका. शांतपणे विचार कराल तर प्रत्येक अडचणीत मार्ग निघेल. जेव्हा खूप काही विचार करूनही मार्ग सापडत नाही तेव्हा जे काही काम करत आहात ते हळूहळू करत राहा. कुठलाही विचार न करता आपली मेहनत कधीही थांबवू नका. काही न करण्यापेक्षा काहीतरी करणं, करत राहणं हे कधीही चांगलं. एव्हरेस्ट शिखर हे एका दिवसात चढले जाऊ शकत नाही. त्यासाठी कित्येक दिवसांचा सराव आणि मेहनत असते.
स्वप्न जरूर बघावेत, पण नुसती स्वप्नच बघू नयेत. त्या स्वप्नांसाठी मेहनत देखील घ्यावी लागते. कधी विश्वास करणं सोडू नका, कधी हार मानू नका, प्रयत्न करणंही कधी सोडू नका, कधी काही नवीन शिकणं थांबवू नका. स्वतःवर इतका विश्वास ठेवा की तुम्ही ज्याचा विचार केला आहे तुम्ही ते प्रत्यक्षात उतरवू शकता. म्हणून फक्त स्वप्न बघून थांबू नका. स्वप्नांसाठी, ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी अविरत कष्ट आणि मेहनत घ्या आणि ते स्वप्न पूर्ण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.